बाबड्या, बाबड्या, उठ, सरक, चल उठ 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 उठ. तू पोरग हुशार असतं बाबड्या, असं नाही करायचं. हां, ते पोरग बघ बरं कसं झोपलंय गपचूप. चल उठ, तू हुशार असतं ना? हां, हुशार असतो का नाही तू? हां Babdya, हां हुशार असतो तू. चल, ते बघ जाणून बुजून खोड्या काढतं माझे, जाणून बुजून ह्याला ना. चल उठ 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 रे बाळा, हा उठ.
वास येतोय.
हुशार आहे का नाही तू? नको तसं करू, नको तसं करू बाबा. हां उठ. अरे तसं नसतं करायचं Babdya. उठ चल, तिकडं तिकडं झोप ना. काय हा, तिकडं झोप म्हणाय. ते बघ, ते बघ Babdya, अरे मला जायचंय बाळा. हा काय मंजूळ आवाज काढताय आणि काय? उठ चल, ते बघ
भगवान, पाणी कसं पडतंय?
Babdya, ए Babya उठ चल. अरे तू काय काय नाही नाही करत असत रे? हा पोरग हुशार आहे म्हणतात, सारे म्हणतात Babdya किती छान आहे तुमचा, हुशार आहे. हां, आणि त्यांना काय माहिती तू अशा आवली कामं करतो घरामध्ये. रात्री बी 2-2 वाजेपर्यंत रांगोळीचे बॉक्स काढ, हां काही काढ, असले कोटाने चालू असते तुझे. मग तुला काय बोलायचंच नाही का आम्ही? अरे नाहीच म्हणतोय कशाला, उठ चल Babdya. कसं बसलंय सश्यावाने दबून, तिथंच बसन पण उठणार नाही. उठ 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 उठ. अरे बाळा चल. काल बघ तुला नेलं का नाही खाली मी? हां Babya नेलं का नाही? अरे चल. अरे Babdya असं नाटकं नाही करायचे रे, उठ बरं. ते बघ काय काम कराय घेतलं की मध्ये येणारच, कशाला पण येतंय. येतो का नाही? हां उठ चल. हे काय करायचं याचं ना, ना एवढे मला ना हा येड्यावानी करतो ना. ते बघ आला का? आला? अरे बाबड्या, त्याला इस्त्री केली मी आता. अरे इस्त्री, बाबड्या, ए बाळा, अरे इस्त्री केली त्याला राजा मी आता. काय सारा तुझ्या मनासारखंच करायचं का? हा काय हा, अरे वा, तू म्हणशील तसंच करायचं काय? अरे तू बे बघ बरं काय, मला ना लय चिडचिड करायला लावतो राव हा. जपळ खालीच तिकडे. बरं झालं गेलं, कुठाने करते जाऊन काहीतरी.